नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण अनेक वेळेला म्हणतो की मी स्वामींची सेवा करतो, पण खरे पाहिले तर आपण काहीच करत नाही, करून घेतात ते स्वामीच. जेव्हा स्वामी एखाद्या भक्तावर कृपा करतात तेव्हा ते त्याच्यामार्फत आपले कार्य पूर्ण करतात. आपल्याला वाटते की मी मंदिरामध्ये मदत केली, अन्नदान केले, पारायण केले, पण हे सगळे त्यांच्या इच्छेने, त्यांच्या नियोजनाने होते. स्वामी प्रत्येक भक्ताला आपले माध्यम बनवतात, कारण त्यांचे कार्य दैवी आणि विशाल असते. जेव्हा आपण स्वतःहून नाही तर अंतर्मनातून प्रेरित होऊन सेवा करू लागतो तेव्हा समजावे की सेवा आपण करत नाही, स्वामीच करून घेत आहेत. भक्तीच्या मार्गावर काही लोकांमधून स्वामी स्वतः काम करून घेतात. ही सेवा म्हणजे केवळ शारीरिक कृती नसून ती दैवी नियोजनाचा भाग असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामी स्वतः आपल्याकडून सेवा करून घेत आहेत याची ठळक लक्षणे कोणती असतात. जेव्हा भक्ताचे मन, भावना आणि कर्म स्वामींच्या इच्छेनुसार चालू लागतात तेव्हा समजावे की आता सेवा आपण करत नाही तर स्वामीच करून घेत आहेत. ही ओळख झाली की भक्तीचा खरा अर्थ समजतो आणि जीवन स्वामीमय होते. आता जाणून घेऊया की स्वामी स्वतः आपल्याकडून सेवा करून घेत आहेत हे कसे ओळखावे. मनात सतत सेवेची प्रेरणा येते. कधी कोणत्याही कारणाशिवाय मनामध्ये सतत सेवा करण्याची ओढ जाणवते, म्हणजे स्वामींची कृपा कार्यरत असते. अचानक मनात येते की आज एखाद्याला मदत करावी, एखाद्याला जेवण द्यावे, ग्रंथ वाचावा आणि आपण ते आनंदाने करतो. ही प्रेरणा बाहेरून मिळत नाही तर ती थेट स्वामींच्या इच्छेतून येते. हे संकेत असतात की स्वामी आपल्याकडून कार्य करून घेत आहेत. अशी प्रेरणा कायम राहते आणि त्या कामामध्ये मनाला शांती मिळते. सेवेची ओढ मनाला शांतता आणि समाधान देते आणि जसे जसे आपण ती पूर्ण करतो तसे अंतर्मन अधिक हलके होते. हेच पहिले चिन्ह आहे की सेवा स्वामी स्वतः करून घेत आहेत. अडथळे आले तरी काम सहज पूर्ण होते. कधीकधी आपण जे काम करायला घेतो ते अवघड वाटते, पण तरीही ते सहज पार पडते. कोणी मदतीला येते, वेळ मिळतो, मार्ग स्वतः सुटतो. हे सगळे साधे दिसते, पण ते स्वामींचे अदृश्य नियोजन असते. अडथळे आले तरी अंतर्मन शांत राहते आणि शेवटी सेवा पूर्ण होते. कधी आपण एखादे दैवी काम करायला घेतो आणि असे वाटते की हे तर कठीण आहे, पण आश्चर्य म्हणजे ते काम शेवटी सहज पार पडते. साधने नसतात, अडथळे येतात, तरीही योग्य वेळेला कोणीतरी मदतीला येते, सगळे नीट जुळून जाते. जेव्हा अडथळ्यांमधूनही मनात शांतता टिकते आणि प्रत्येक गोष्ट आपोआप घडते तेव्हा समजून जावे की ही सेवा आपण करत नाही तर स्वामी स्वतः करून घेत आहे. अडथळ्यांमध्येही सहजता जाणवली म्हणजे स्वामींची कृपा निश्चित आहे. स्वतःचा अहंकार कमी होतो. ज्या क्षणी तुम्हाला जाणवते की मी काही करत नाही, सगळे त्यांच्या इच्छेने होत आहे, त्या क्षणी समजावे की स्वामी कृपा करत आहेत. जेव्हा आपण खऱ्या अर्थाने सेवा करू लागतो तेव्हा मनातील मीपणा हळूहळू नष्ट होतो.
पूर्वी असे वाटायचे की मी केले, माझ्यामुळे झाले, पण आता जाणवते की हे सगळे स्वामींच्याच इच्छेने घडले. ही जाणीव म्हणजेच अहंकार कमी होण्याची सुरुवात असते. सेवेच्या प्रत्येक कृतीमध्ये नम्रता वाढते आणि मीपणाचा भाव नाहीसा होतो. स्वामी ज्यांच्याकडून काम करून घेतात त्यांचे मन स्वतःहून शांत होते, कारण त्यांना समजते की आपण फक्त साधन आहोत, करणारे तर स्वामीच आहेत. हा क्षण म्हणजे अहंकाराचे विसर्जन आणि भक्तीचे खरे जागरण. स्वामींची सेवा म्हणजे मी करतो असा भाव नाही, तर स्वामी माझ्यामार्फत करत आहेत ही जाणीव आहे. हा बदल साधा वाटतो, पण हाच खरा अहंकार नष्ट होण्याचा टप्पा असतो आणि तेव्हा सेवा खरी भक्ती बनते. मनात अनपेक्षित शांतता आणि समाधान येते. कधी आपण एखादी सेवा करतो आणि नंतर मन खूप शांत आणि हलके वाटते. ना थकवा जाणवतो, ना काही अपेक्षा, फक्त आतून आनंद वाटतो. हा आनंद कुणी कौतुक केले म्हणून नसतो, तर स्वामींनी ती सेवा स्वीकारली म्हणून असतो. मनात एक समाधान असते की हे योग्य केले. अशी शांती आणि समाधान तेव्हाच मिळते जेव्हा सेवा खरी आणि निस्वार्थ असते. ही भावना म्हणजे स्वामींच्या आशीर्वादाचे चिन्ह. हा संकेत असतो की स्वामी स्वतः आपल्याकडून ती सेवा करून घेत आहेत, कारण स्वामींच्या उपस्थितीशिवाय अशी शांतता शक्यच नाही. कधीकधी सेवा बदलते, पण भाव कायम राहतो. काही वेळेला अचानक एखादी सेवा थांबते, एखादे कार्य बंद होते, तेव्हा असे वाटते की स्वामी आता सेवा का करून घेत नाहीत. काही वेळेला असेही होते की एखादी जुनी सेवा थांबते, पण लगेच दुसऱ्या प्रकारची सेवा सुरू होते. यामुळे अनेक भक्त गोंधळतात, पण हे स्वामींचे खरे मार्गदर्शन असते. स्वामी पाहतात की आता आपल्याला कोणत्या नवीन मार्गातून वाढ देता येईल आणि मग आपल्याला ते कार्य सोपवतात. म्हणूनच काही वेळेला सेवा थांबली म्हणजे स्वामींची कृपा कमी झाली असे नसते, तर ती नवीन रूपामध्ये पुढे चालू असते. थोडक्यात काय, तर सेवा बदलली म्हणजे ती नवीन टप्प्यामध्ये रूपांतरित झालेली आहे. ही काही ठळक लक्षणे असतात जेव्हा समजावे की स्वामी स्वतः आपल्याकडून सेवा करून घेत आहेत. इतरही काही लहान लक्षणे असतात, जसे की सेवा करताना वेळ, पैसा, श्रम यांची चिंता राहत नाही. त्या सेवेचा परिणाम इतरांनाही प्रेरणा देतो. अपयश आले तरी निराशा वाटत नाही. नवीन काम सुरू झाले की मन आनंदाने तयार होते. स्वामींचे नाव सतत आठवत राहते आणि मन प्रसन्न राहते. प्रत्येक सेवेमध्ये त्यांची उपस्थिती जाणवते. स्वामी प्रत्येक भक्ताकडून काहीतरी सेवा करून घेतात, कारण सेवेच्या माध्यमातून भक्ताचा अहंकार, मत्सर, राग, आळस नष्ट होतो. याशिवाय इतरांचे भले करण्यासाठी, स्वामींचे कार्य समाजात पोहोचवण्यासाठी काहींना माध्यम म्हणून नियुक्त केले जाते. म्हणूनच सेवा ही भक्ताला दोन्ही बाजूने शुद्ध करते, त्याचे मन शुद्ध होते आणि त्याला कृपेची पात्रताही मिळते.
काही वेळा अचानक सेवा थांबते, कारण स्वामी त्या काळामध्ये आपल्याला मौन आणि आत्मपरीक्षण शिकवतात. सेवा थांबली म्हणजे कृपा संपली नाही, तर नवीन धडा सुरू झालेला आहे. थोड्या काळाने दुसरी सेवा आपोआप घडते आणि आपले आयुष्य नवीन दिशेने चालू लागते. सेवेचे खरे स्वरूप म्हणजे फक्त मंदिरात साफसफाई, स्वामींचे नामस्मरण करणे, अन्नदान करणे एवढेच नसते, तर सेवा म्हणजे स्वतःला विसरून इतरांच्या कल्याणासाठी काही करणे. जो निस्वार्थपणे इतरांसाठी काम करतो त्याच्यामार्फत स्वामीच कार्य करत असतात. जेव्हा मनात सतत सेवेची प्रेरणा येते, अडथळ्यांमध्येही काम सहज होते, अहंकार कमी होतो आणि अंतर्मन शांत राहते, तेव्हा समजावे की ही सेवा आपण करत नाही, तर स्वामीच करून घेत आहेत. ते आपल्या माध्यमातून कार्य करतात, कारण त्यांना आपल्या निष्ठेवर आणि श्रद्धेवर विश्वास असतो. सेवा हा भक्तीचा सर्वोच्च टप्पा आहे, जिथे मीपणा संपतो आणि स्वामी सुरू होतात. तेव्हा सेवा ही फक्त कृती न राहता एक दैवी संवाद बनते. सेवा बदलली, थांबली किंवा कठीण झाली तरी निराश होऊ नका, कारण स्वामी कधीही कृपा थांबवत नाहीत, फक्त तिचे रूप बदलतात. जिथे निस्वार्थ भावना आणि समर्पण असते तिथे स्वामींची उपस्थिती असते. म्हणूनच प्रत्येक सेवेच्या मागे त्यांचा हात आहे ही जाणीव ठेवावी. सेवा होत नाही तर ती करून घेतली जाते आणि तीच वेळ असते जेव्हा जीवन खरंच स्वामीमय होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी स्वतः आपल्याकडून सेवा करून घेत आहेत याची ठळक लक्षणे कोणती असतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.